लाखांदूर तालुक्यातील मडेघाट येथे कौटुंबिक वादाने हिंसक वळण घेतल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. घरातील कलहातून एका तरुणाने स्वतःच्याच घराला आग लावून संपूर्ण संसार जाळून टाकल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. काल बावीस डिसेंबर रोजी सायंकाळच्या सुमारास आठ ते नऊ वाजेच्या दरम्यान ही थरारक घटना घडली. प्राप्त माहितीनुसार मडेघाट येथील रहिवासी दिगंबर दुर्बुळे याचे गेल्या काही दिवसांपासून कुटुंबियांशी वाद सुरू होते. सोमवारी सायंकाळी घरात कुणीही नसल्याची संधी साधत दिगंबरने घरात साठवलेल्या तणसाच्या ढिगाऱ्याला आग लावली. काही मिनिटातच आगीने भीषण रूप धारण करत संपूर्ण घराला वेढा घातला. आगीचे लोट दूरवरून दिसताच परिसरातील नागरिकांनी धाव घेतली. घटनेची माहिती मिळताच लाखांदूर नगरपंचायतीच्या अग्निशमन दलाला तातडीने पाचारण करण्यात आले. अग्निशमन दलाच्या शर्थीच्या प्रयत्नांमुळे आग आटोक्यात आली, अन्यथा शेजारील घरांना मोठा धोका निर्माण झाला असता. या आगीत अन्नधान्य, कपडे, संसारोपयोगी साहित्य, महत्त्वाची कागदपत्रे जळून खाक झाली असून घराचे मोठ्या प्रमाणावर आर्थिक नुकसान झाले आहे. एका क्षणात रागाच्या भरात घेतलेल्या निर्णयामुळे दुर्बुळे कुटुंब अक्षरशः उघड्यावर आले आहे. या प्रकरणी लाखांदूर पोलिसांनी घटनेची नोंद घेतली असून आरोपीने हे टोकाचे पाऊल नेमक्या कोणत्या कारणामुळे उचलले याचा तपास सुरू आहे. नुकसानीचा पंचनामा करण्यात येत असून पुढील कायदेशीर कारवाईची प्रक्रिया सुरू असल्याचे पोलिसांनी सांगितले. कौटुंबिक वादातून हिंसक कृत्याचे हे प्रकरण गावासाठी इशारा ठरत असून क्षणिक राग कसा आयुष्य उद्ध्वस्त करू शकतो याचे हे जिवंत उदाहरण ठरले आहे. आकाश नंदागवळी, भंडारा गोंदिया जिल्हा प्रतिनिधी.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.